सगळे डोंगर झाड काय? लिंबू झाड, झाड. झाड दोन कांदा भेटे तो. मोळगा म्हणून.
उंच आहे हा.
हो.
पावसाळ्यातलं खास वाटत असेल सर.
अरे हा.
काश्मीरमध्ये आल्यासारखं.
हो.
काश्मीरचं तर विचारायचंच काम नाही. त्याला स्वर्गच सांगितले.
हो ना.
शंभू, जावं लागतं चाललं तिकडं.
नाही, जावं लागतं, पण एकदा उद्या मोकळा कार्यक्रम द्यायचा.
हो.
जायला तर पाहिजेच खरंच.
बापरे.
ये.
किशोर, याला कतरा खोल दिखारो छ.
कुठं काही बनवून ठेवलं.
हे घाटेमुळे इमेन गाडी लागली.
उंडो दिखारो काय वो कमी?
बापरे.
बरेर दिखारो खेटन.
भुकेर काम बी नाही रे शिरो. काय रे वाज शिरो? काय फुकेर, काय फुकणू पडे अजून, काय फुकीची गोळा करून. वर एक बी काही कोण ठकाळे एकच.
लाल माती. काळी भीत पर इंडिया सी तो. देख रे भीत.
कतरा चीर मेले जोर.
काकडी विकायला बसली इथं तरी. एवढ्या ह्याच्यात.
बोलो, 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 कत ज्ञानू तू कत छे? हम 10 मिनिटेम पोहोचा जाऊ होता. हॅलो, 17 किलोमीटर अंतर आहे हम, 17 किलोमीटर अंतर आहे. हम इमेन आयचा कन्नड मार्गे. हवे लंबे म्हणजे 20-25 किलोमीटर दूर आहे ना आयचा हम. हा, ज्ञानू, रस्ता खूप सुपर छ रे भाऊ. रस्ता खूप सुपर छ. रस्ता कधीच ब्रेक मारेल काम छेनी. हॅलो.
मेल तर रेंज छेनी। हॅलो। येतडून भुचाळे तो तू कत छे तो उत मेल दिनो।
पूछगो तू।
पूछगो, पण आपणेन तो मालम चावछ नी।
लाभ गई। मजा मालम।
अरे, कत तू, कत छे? तू कत छे? पूछगो काई? हा, थांब बस, वो तो चौकेम थांब, चौकेम।
ब्याडगीन बला को।
हॅलो।
डीजेन बला को।
ओ शिवाजी चौकेम थांबवतच। हा, हा। पूछगो रे भाऊ। पूछगो रे बापू।
काही केला कोणा?
येतलू।
मजा।
येतलू पूछगो, येतलू।
पण रस्ता मालम।
म्हणजे रे, नवरा आला नवऱ्यासाठी, नवरीसाठी वराड आलं
पोटासाठी। मग खालदो, मग लस्सी किसी पिलदो। हमें काय? हा, तम कोनी खादे तो बस तम।
हा।
हा, तमे नाम न मळे बा।
गाना से जोगन बन गई मैं छोड़ के संसार। बाई संसार छोड़ता नहीं, बाई घर छोड़ मन के सारू।
हा।
जोगन बन जाता, ये बाई सारू जोगन बन।
ये। बस।
नवऱ्यासाठी,
पोटासाठी।
जल्दी आयो तो मळिया बाटी न तो कुठं काठी।
नाही, चेजा बस गेले। पण चेजा गेली थाटी बस। हे आपले राजुरीपेक्षा बी डबल यांचं बी नाही।
अरे
मामा। हाव।
मुंडो जो।
डबल यांचं, डबल
डेंजर किती आहे?
राजुरीपेक्षा डबल यांचं. हो, हो. ये नजारा. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
ये भाटा काही, नानके भाटा काही।
हा, हा. म्हणजे मराठवाड्याला टच करायचं होतं ना, नाही तर मराठवाडा तुटत होता नाही.
हो, खरं आहे.
खानदेश मराठवाडा.
सगळं सुटलं नाही एवढं याच्यावर.
हो, हो.
कशाचं काय टाकून साधं शेत आहे?
हे ते काय म्हणते
टेंट आहे का काय आहे?
ते वॉटरप्रूफ काय आहे ते?
ते पाणी कमी लागतं त्याच्यात त्यानं.
गोदरी बी पण असो सफर थोडासा असो.
कद?
गोदरी आपण आहे जो काळ.
कधी रो?
गोदरीन कोणी आज आपण छे काही एक वाकान भीतर.
गोदरी, गोदरी, हा, हा.
आपण आज मोटरसायकल.
हो, काय छटाक बरो.
हा, पण एक बरगाड तो
ही 20 किलोमीटरचं, 20 किलोमीटर डायरेक्ट.
हा, ही भीत. आपण घेतो काळी भीत.
राजुरी 10 किलोमीटरची 20. हो.
टरबूजा.
रे मोठे टरबूजा आहे का? बापा, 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 बापा. काही प्लॅन आहे देखो असा तरी.
हा. सौर ऊर्जाच रे मामा, टोटल, टोटल सौर ऊर्जाच. सौर ऊर्जा प्रकल्पच.
केवढा आहे पान तो?
हो.
बापा, बापा.
हाव. बस अब प्रायव्हेट हाई कर रे भांजा, हाई नाकरे न लाईन येच रे.
हा.
शहरेम तो वो ये पर, ये बिल्डिंग येऊन लगा रे, लाईन येच रे.
हा, बस एक चार पाच घर पोहोचत.
हो का?
ये किती जागा जेनु पुरत नाही, हानू कोण?
ये हजार हजार युनिट तयार करती लाईन अतराच। हाव। काही थोडा वो। हा? कतेर बाबा, अजेंडा छे रे। हे अजेंडा, अजेंडा न फाजेंडा काही काढो जी तू। अजेंडा एअरपेक्षा काही।
<laughs>
एअरपेक्षा लोण घाट, लोण घाट बेकार छ। सिरो। लोण घाट।
बापा।
बापो, वो तो जागच गाडी फरच कच एक झाडेन येडो। हानो। गुड्डी ड्युटी लाग गी ती नव्हतं, हा मग। 4 महिना। देख ना रस्ता आपण हेटे दिस।